Hello, Read Along app install केल्यानंतर तुम्हाला रीडिंग ग्रुप जॉईन करताना कोणत्या अडचणी येऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
शिक्षक तुम्हाला ग्रुपमध्ये लिंक पाठवणार आहे, ती लिंक क्लिक करायची आहे. त्यानंतर जर तुमची प्रोफाईल दाखवत असेल तर तुम्ही त्या लिंकवरून बाहेर यायचे आहे आणि परत त्या लिंकवर क्लिक करायची आहे. मग तुम्हाला तो ग्रुपचे नाव, शिक्षकाचे नाव आणि भाषा दाखवणार आहे. तर तुम्ही खाली ग्रीन बटनावर क्लिक करायची आहे. ते काहीतरी ग्रुपबद्दल माहिती देणार आहे, तर तुम्ही ग्रीन बटनावर क्लिक करत जायचे आहे. त्यानंतर आता तो तुम्हाला ईमेल IDचा पासवर्ड विचारणार आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर फॉरगेट पासवर्ड करायचे आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचे आहे. त्यानंतर जर तुमचा screen lock, face lock, fingerprint जेही असेल ते तुम्ही टाकायचे आहे आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी प्रोफाईल निवडायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ग्रुपमध्ये सामील झाला आहात असं तो सांगणार आहे. या प्रकारे तुम्ही ग्रुपमध्ये सामील झाला आहात.
लिंकवर क्लिक करायचे आहे आणि जर तुमची ॲप इन्स्टॉल नसेल तर ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही ॲप ओपन करून घ्यायची आहे. भाषा आणि जे ते सांगेल त्यावर क्लिक करत जायचे आहे आणि आपली ईमेल ID choose करून ॲप ओपन करायची आहे. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्ही परत लिंकवर क्लिक करायचे आहे आणि Read Along ग्रुप जॉईन करायचे आहे. नेक्स्ट करायचे आहे आणि पासवर्ड टाकल्याशिवाय तो पुढे जात नाही. गेलं तरीही आपण फॉरगेट पासवर्ड करायचे आहे, ट्राय अनदर वे. त्यानंतर तो काहीतरी सांगेल, चेक your phone. त्यानंतर कंटिन्यू करायचे आहे. मग तो तुम्हाला प्रोफाईल निवडायला सांगेल, ते निवडून घ्यायची आहे आणि ग्रुपमध्ये ॲड व्हायचे आहे.
By signing in, your preferences and profiles will be saved to be accessed on any device anywhere.
या प्रकारेही आपण ग्रुपमध्ये ॲड झालो आहोत.
Children will need their guardian's help to sign in. Great. Your profile is saved with the above email.
लिंकवर click करून ग्रुप जॉईन करायचा आहे. जर ईमेल ID दाखवत असेल तर तुम्ही ईमेल ID म्हणून पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करायचे आहे.
आम्ही कोणती माहिती गोळा करतो आणि ती कशी वापरतो हे समजून घेण्यासाठी कृपया ही सूचना पूर्णपणे वाचा. You. A new profile is created for you.
जर गटामध्ये सामील होऊ शकत नसेल तर तुम्ही ॲप वापरलेली नाही असं समजून घ्यायचे आहे आणि प्रोसेस पूर्ण करायची आहे. तुमच्या प्रोफाईलला सध्या नाव नाहीये. ॲप क्लोज करून परत लिंकवर क्लिक करून आपण ॲप ओपन करायची आहे. त्यानंतर ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. सेम असंच नेक्स्ट नेक्स्ट करत जायचे आहे आणि जर पासवर्ड माहिती नाहीये तर फॉरगेट पासवर्ड करा. जर तुमचं असं दाखवत असेल तर तुम्ही वेट करायचं आहे.
Read along group तुमचा जर जॉईन झाला नसेल तर आपण स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवायचे आहे. तर ती स्क्रीनशॉट कशी घ्यायची आहे आणि कोणती घ्यायची आहे ते आपण बघूया. सर्वात पहिले तुम्ही ॲपवर जा, त्यामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन
Activity.
ॲक्टिव्हिटीमध्ये माझी ॲक्टिव्हिटी तिथे जाऊन तुम्ही त्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ते एक या प्रकारे घ्यायचं आहे. आवाज कमी करायचा आणि पॉवर ऑफ करायचा बटन हा दोन्ही सोबत दाबायची आहे. मग आपली स्क्रीनशॉट निघणार आहे. ही स्क्रीनशॉट तुम्हाला गॅलरीमध्ये भेटणार आहे. ही स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवून द्यायची आहे.
घे.
आणि दुसरी स्क्रीनशॉट कशी घ्यायची आहे ते आपण बघूया. जर तुम्हाला Read Along ॲपमधून वाचनाचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर हे अगदी सोपं आहे. फक्त तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर 3 बोटांनी खाली स्वाईप करा, बस तुमचा स्क्रीनशॉट तयार होईल. तोच फोटो तुम्ही गॅलरीमध्ये पाहू शकता आणि ही स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवून द्यायची आहे, जेणेकरून आम्हाला माहिती पडेल की तुम्ही किती मिनिटे वाचन केले आहे.